नमस्कार. आता ऐश्वर्या तर हात वर करते. सारंग म्हणतो, आता आपण काय करायचं? तुमचे डॅडासुद्धा पैसे देणार नाहीत तर आपण एवढे 5 कोटी रुपये कुठून आणायचे आणि काय करायचं? आता सगळे मार्ग संपले आहेत, आता आपल्याला हे घर सोडावंच लागणार. तेव्हा ऐश्वर्या चिडते आणि म्हणते, कशाला, का, कशासाठी हे घर सोडायचं नाही आपण? हे घर आपल्या मालकीचं आहे, आपण का सोडायचं? तेव्हा सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, तुमच्या लक्षात येतंय का, त्याला 5 कोटी दिल्याशिवाय तो हे घर आपल्या ताब्यात देणार नाही. कुठून आणणार आहात तुम्ही एवढे पैसे? ऐश्वर्या म्हणते, मी नाही, तुम्ही आणणार आहात. सारंग म्हणतो, मी कुठून आणणार आहे एवढे पैसे? माझ्या खिशात तर 5 कोटी काय 50,000 रुपये सुद्धा नाही आहेत. मी पूर्ण आता फाटलेला आहे, कुठनं आणू मी? आणि सारंग रडत असतो. ऐश्वर्या म्हणते, रडायची काहीच गरज नाही आहे, उठा, मी सांगते तसं करा. आईंचे एवढे दागिने आहेत ना, ते विका. ते विकून आपल्याला 5 कोटी आरामशीर येतील, म्हणजे आपलं घर वाचेल. तेव्हा सारंग म्हणतो, काय आईचे दागिने? अजिबात नाही आहे. आधीच मी एक चूक केली आहे, हे घर आणि कंपनी गहाण ठेवली. आत्ता मी आईचे दागिने विकणार नाही आणि मी त्याबद्दल आईला देखील काही विचारणार नाही. मी आता असं काही करणार नाही, मी तुमची साथ देणार नाही. असं म्हणून सारंग निघून जातो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हा तर बैल मंदबुद्धीचा माणूस आहे, एकदा सांगितलेलं ह्याला कळत नाही. घर वाचणं महत्त्वाचं आहे, दागिने घालून काय ती म्हातारी मिरवणार आहे आता? मलाच काहीतरी केलं पाहिजे. मग सर्वजण रात्री जेवून झोपायला गेलेले असतात, झोपलेले असतात. तेव्हा हळूच ऐश्वर्या ही सुमित्राच्या रूममध्ये येते आणि बघते तर काय, सुमित्रा आणि नाना झोपलेले असतात. हळूच जाऊन ती कपाट खोलते आणि ती सुमित्राचे सगळे दागिने चोरते आणि दागिने घेऊन येते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन ते दागिने विकते आणि त्याचे पैसे आणून त्या माणसाला देते आणि आपलं घर सोडवून घेते. आता मात्र सकाळी सर्वजण उठतात, सुमित्रा ही कपाट खोलते आणि बघते तर काय, तिजोरी ओपन असते. बघते तर काय, कपाटात एक पण दागिना नसतो. आता मात्र सुमित्रा ही जोरात ओरडते. तिला मोठा धक्का बसलेला असतो की कपाटातले दागिने कुठे गेले. ती सगळ्यांना बाहेर हॉलमध्ये हाका मारून बोलवते आणि सर्वजण येतात. सौमित्र, अवंतिका म्हणतात, काय झालं आई, बोल ना, तू एवढी का घाबरली आहेस? तेव्हा सुमित्रा म्हणते, अरे माझे दागिने हरवले, दागिने चोरीला गेले आहेत. ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. दागिने चोरीला गेले? आता मात्र सारंगला लगेच कळतं हे कोणी केलं असणार, हा प्लॅन ऐश्वर्याचा असणार, ऐश्वर्यानेच हे दागिने चोरले असणार. आता सारंग बोलणार तेवढ्यात ऐश्वर्या त्याला दाबते, डोळ्यांनी खुणावते की एक शब्द बोलू नकोस. तर आता सारंग तिला घाबरतो आणि काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच आता सौमित्रा म्हणतो, पैशांची गरज कोणाला होती? ऐश्वर्या आणि सारंगला, म्हणजेच या दोघांचंच हे नक्की काम आहे. खरं खरं सांगा सारंग, खरं सांग, तू दागिने आईचे चोरले आहेस का? सारंग घाबरतो आणि म्हणतो, नाही, मी नाही चोरले दादा, मी खरं सांगतोय. तेव्हा अवंतिका म्हणते, म्हणजे नक्कीच ही ऐश्वर्या असणार, हिनेच चोरले असणार दागिने. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या बोल, तू चोरले आहेस का? ऐश्वर्या म्हणते, नाही, मी नाही चोरले. आता सौमित्रा म्हणतो, खोटं बोलू नका, या दोघांचंच काम आहे आई, या दोघांनीच चोरले असणार दागिने.
कारण या दोघांनाच पैशाची गरज होती. आता सुमित्राला ऐश्वर्याचा खूप राग येतो. ती ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला असं करताना? तर आता शेवटी सुमित्राचे दागिने चोरणारी ऐश्वर्या ही पकडली गेलेली असते. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.